अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक येथे एक तरुणी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास खरकटी भांडी घेऊन घराच्या पाठीमागे गेली असता तेव्हा जवळच कोणी तरी इसम लघुशंका करत होता. तेव्हा ती त्यास ही लघुशंका करण्याची जागा आहे का असा सवाल केल्यानंतर ती बाजूस असलेल्या एका इसमानं मारहाण केली. यानंतर तिचे नातेवाईक तिथे आले आणि तिथे दोन कुटुंबात जबर मारहाण झाली. यावरून प्रसाद शांताराम गवांदे याने अकोले पोलिसात जयंत बाळू गवांदे, बाळू जानकू गवांदे, आदित्य बाळू गवांदे, रेखा उर्फ सविता बाळू गवांदे यांच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. यांचे विरुद्ध अकोले पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 118, 115, 351, 3, 352 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आज दिनांक न्यूज मराठी, अकोले.
नमस्कार, मी प्रसाद गवंदे, राहणार कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या शेजारी राहणारे जे बाळू जानकू गवंदे, त्यांची पत्नी सविता बाळू गवंदे, त्यांचा मुलगा जयंत बाळू गवंदे आणि आदित्य बाळू गवंदे या चौघांचा यांचा दारूचा व्यवसाय तसेच गांजाचाही व्यवसाय आहे. साधारण 2 वर्षापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी त्रस्त आहोत. वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायत तसेच पोलीस स्टेशन तसेच इतर पाटील साहेब वगैरे जे कोणी असेल का जे याच्यात मध्यस्थी करू, ज्या ज्या शक्य त्या त्या माणसांपर्यंत आम्ही पोहोचलेलो. एकदा आम्ही आमदारांशी पण फोन केला होता का आम्हाला ह्या गोष्टीची चर्चा होता, पण कोणीच आम्हाला आजपर्यंत न्याय दिला नाही ना त्यांच्यापर्यंत कोणी गेलं नाही. तर ह्या वर्षात दोन वर्ष ह्याचा मी त्रास घेतोय, माझं कुटुंब त्रास घेतोय. हे आज माझ्या भावाच्या मुली आहेत, 6वी 7वीला जातात, हे 8वी 7वीला जाते. यांच्यापेक्षाही 2 मुले आहेत बारीक जे घरी आहे. त्यांचे जे ज्यांचा धंदा आहे त्यांचं आणि माझं घर घराला घर खेटून असल्यामुळं रात्रीचे 11-12 या वेळेत कोणते दारू घेण्यासाठी ग्राहक येतात तर ते चुकून आमच्या घरामध्ये येणार कधी, किंवा आमच्याकडे बाई माणसांकडे दारू मागणार. कधी कधी आम्ही घरी नसायचो, ह्या मुली घरी असायच्या. याच्यामुळे आम्ही त्रस्त झालो होतो. जिथं नाही तिथं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला, पण कुठंच नाही आमचं समाधान झालं. शेवटी आता 1.5 महिन्यापूर्वी DYSP साहेबांकडेही या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला होता. त्यांनी आश्वासन दिलं होतं यांच्यावर व्यवस्थित गुन्हे वगैरे दाखल करू. आणि त्यापैकी आम्ही आतापर्यंत जेव्हा जेव्हा ह्या बाईवर आम्ही केसेस टाकलेले आहेत किंवा मग त्यांचा त्रास झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे, तर त्या बाईनी तिच्या पोरीचा सहारा घेतला किंवा ती बाई असण्याचा सहारा घेतला. प्रत्येक वेळेस ती बाई पण असण्याचा सहारा घेत गेली आणि माझ्यावर पण खोटे गुन्हे करत गेली, माझ्या भावावर पण खोटे गुन्हे केलेले तिने. तर 1.5 महिन्यापूर्वीच आम्ही DYSP साहेबांची गाडी घेऊन येणार, तर त्यांना सांगितलं होतं आम्ही, साहेब ही बाई आम्ही हिचा काही गुन्हा जर झाला, आम्ही पोलीस स्टेशनला जर गेलो तर ती तिथं बाई असल्याचा फायदा घेते आणि आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केले. मग असं तर न्याय कोणालाच मिळणार नाही ना. ज्याचा जो जो व्यक्ती त्रस्त आहे, ज्याच्यावर अन्याय झाला आहे, मग त्याच्यावर एखाद्या पुढच्या बाईनी काहीतरी गुन्हा दाखल करणे, बाई असण्याचा फायदा घेणं, बाई ही खूप स्वर्गहून सुंदर गोष्ट आहे. पण काही अशा बायांमुळं, संकट विघातक बायांमुळं बाई स्त्री ही बदनाम झालेली आहे. अख्ख्या कळस गावांना ह्या बाईनी त्रस्त करून सोडलेले आहे. ह्या बाईवर 14 प्रकारचे गुन्हे आहेत. ह्या बाईवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, घरफोडीसारखे गुन्हे आहेत ह्या बाईवर. तरी पण आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही ह्या बाईची तक्रार केली त्यावेळेस आम्हाला इथून मागं कधी सहाय्य भेटलं नाही. आणि इथून मागं जर सहाय्य दिलं असतं, गावच्या पाटलांनी जर दारू बंद केली असती किंवा संबंधित दारू बंद कमिटीने दारू बंद जर केली असती तर आमच्यावर आज असा हल्ला झाला नसता. आज माझं कुटुंब हे मरणाच्या दारात पडलेलं आहे. अक्षरशः माझी आई 70 ते 75 वर्षाची आई आहे माझी, तिने खड्ड्यात लोटून तिच्यावर बसून त्या बाईने मारलेलं आहे. तिला छातीला सूज आलेली आहे, तिची करंगोळी फ्रॅक्चर झालेली आहे. माझ्या भावाच्या बायकोला हात मनगटावर मोडलेलं आहे, मनगट मोडलं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत माझ्या भावाच्या याच्यावर धारदार कोणत्या तरी शस्त्रांनी त्यांनी वार केले, त्याला 7-8 टाके पडले. नगरला ते ऍडमिट आहे. माझं पण पायावर जे आहे, पायावर त्यांनी फटका मारलेला आहे, मला पण चालता येत नाही. तर आम्ही न्याय इथून मागं कोणाकडे घ्यायचा होता? इथून मागं जर आम्हाला न्याय जर मिळाला असता ना, आज माझ्या भावाचं रक्त सांडलं नसतं, आज माझी आई मरणाच्या दारात उभी नसती. काही कुणी पण गोरगरीब जर आलं ना, हे पोलीस स्टेशनला साहेबांना एवढीच विनंती आहे का त्यांना न्याय देत जा, वेळेवर त्यांची तक्रार घेत जा. पुढच्या माणसाने काही दुकान जरी मांडलं ना त्याचं का असं होतं तसं होतं, पण त्यांच्या जो डोळ्यात खरेपणा असतो ना तो तुम्ही पारखत जा. तुम्हाला दिसतो तो त्यांच्या डोळ्यातला खरापणा, पण तुम्ही कधीच ओळखून घेतलं नाही. मग का ओळखून घेतलं नाही याचा आम्ही नाही काही सांगू शकत. पण तुम्ही तो आज तुम्ही आहेत म्हणून आम्ही आणि आम्ही तुमच्या भरोश्यावर इथे येतो. आता सुद्धा साहेबांसमोर ती बाई म्हटली, तू जर हिजाडा असल्यासारखा काय लपतं म्हणे पोलिसांच्या आडून, मर्दासारखा खेळ. म्हणजे ती जर पोलीस स्टेशन पशी आपल्या साहेबांसमोर जर असं बोलत जर असेल तर ती घरी किती त्रास देत असेल. कळस बुद्रुक मधल्या प्रत्येक पोराला ही बाईची वस्तुस्थिती माहिती आहे. ह्या बाईचे म्हणजे आता सांगत नाही, ही बाई माणसाला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, ती नाही बोलू आपण, कारण स्त्रीचा सन्मान करणं हे फुले शाहू आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या तत्वांच्या पुढे जाणार नाही कधी. फक्त बाई माणूस असण्याचा फायदा कधीच घेऊ नये. स्त्री हे फार सुंदर गोष्ट आहे संसारातली.
ह्या जगातली फार सुंदर गोष्ट आहे. आणि पोलिसांनी पण अशा स्त्रियांना त्यांची स्त्री असण्याचा फायदा घेऊन देऊ नये. वेळेत तक्रार दाखल करावी, वेळेत सगळे काही करावं. वेळेत सगळं जर झालं तर वेळेत प्रत्येकाला न्याय मिळेल. असं कोणीच न्याय वाचून वंचित राहणार नाही. आज त्यांच्यावर सकाळी आम्ही पुरी सकाळपासून रात्री 12-1 वाजल्यापासून जसे आम्ही सुगावच्या तिथं होतो, सुगावला तिथं रक्तस्राव जास्त झाल्यामुळे त्यांनी रेफर लोणीला केलं. रात्री पहाटे 3 वाजता माझ्या कुटुंबाला लोणीला रेफर केलं. आज रात्रीपासून ह्या मुली झोपलेल्या नाही आहेत, भयभीत अवस्थेत आहे. लाकडे काठे कशा कशाने आम्हाला अंधारात मारलेले आहे. तर झालं काय प्रकार, ही माझी पत्नी आहे. आम्ही रात्री 10:30 नंतरच जेवण करत असतो. मी कामधंद्यावरून येत असतो संगमनेरवरून, आणि ही जेवण झाल्यानंतर जेव्हा ती खरकट पाणी घराच्या पाठीमागं टाकायला गेली, आम्ही भांडे धुंडे भांडी सगळं आम्ही घराच्या पाठीमागं करत असतो. आणि ती टाकायला गेली असताना तिथं तो जो दारू घेण्यासाठी जो व्यक्ती आला होता, तर त्या व्यक्तीने तिथं तो लघवी करत होता. आणि लघवी करत असताना ते हिनं बघितलं अचानक अंधारामध्ये, ती बोलली कोण आहे, तर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग तिला कळलं, दिसलं का तो लघवी करू राहिला. ती म्हणे इथं लघवी करण्याची जागा आहे का इथं? तर तिथं तो आरोपी जो आहे जयंत गावंडे, हा तिथंच शेजारी बसलेला होता दारू विकीत. आणि त्यांनी ते ऐकलं, तो म्हटला का ही माझी जागा आहे म्हणे, माझ्या जागेत तो मुतल हगल उघडा फिरल, तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर मग ही बोलली, मग ते आमच्या जागेकडे का बघून ते लघवी करू राहिले? तर त्या दारू पिलेला होता तो, खूप खूप दारू पिलेला होता. त्यांनी तिचे हात पकडला, पुढे खेचली. हे बघा तिला इथं लागलेले पायाला, पायाला दोन्ही बाजूने लागले तिला. आणि तिला खेचल्यानंतर तिच्या म्हणजे याला मारलं तिने, कानाखाली मारली. कानाखाली मारल्यानंतर ती माझी पुतणी जी आहे ती ओरडली. ओरडली, आम्हाला वाटलं तिने काही म्हणजे कधी कधी आमचं कुत्रं पण जे आहे बारीक, ते बारीक पोरांचे कपडे ओढत असतात, त्या ओरडतात. आम्ही ह्याच गोष्टीवर आवलो म्हणजे शंका घेतली का कुत्र्याने तिला म्हणजे असं पकडलं वगैरे. पण ती जेव्हा जोरजोरात ओरडली तेव्हा आम्ही आमचंही जेवणच चालू होतं. तिचं पहिलं जेवण झालं म्हणून तिनं तिचं ताट उचलून घराच्या पाठीमागं नेलं होतं. तर आम्ही पटकन उठलो आणि मी पण दुसऱ्या खोलीचा असल्यामुळे मला ते घरचे पळताना दिसल्यामुळे मी पण त्यांच्या मागे पळालो. ती म्हटली का काळू दादानी माझा हात ओढला आणि मला मारलं. तर मग तेवढं तो तिथून तो पळाला, तिथून पळाला तर त्याच्या घराकडे गेला. मग आम्ही पण काय केलं, काळू दादा ही बोलली काळू दादा आणि अजून कोणतरी माणूस होता. मग आम्ही पटकन पळून त्याला पकडण्यासाठी, त्या माणसाला पकडण्यासाठी त्यांच्या घराकडे असं राऊंड मारून पटकन गेलो. तर त्यांनी तिथं आम्हाला विचारलं कोण माणूस होता, काय होता. तर त्यांनी तिथं शिवीगाळ तर केलीच, मारहाण पण केली. मारहाण कशी केली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, हे सांगण्याची गरज नाही. तुम्ही बघा, हे अमानुषपणे म्हणजे इतकं पण दारूची बुद्धी जेवढी आहे ना ती त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी आमच्या बारीक बारीक ह्या बारीक बारीक पोरांना यांची आता मी कपडे काढून दाखवू शकत नाही, कपडे काढून दाखवू शकत नाही, तर त्यांना मारलेलं आहे.
व्हिडिओ आहेत तुमच्याकडं? व्हिडिओ आहेत तुमच्याकडं?
ही पोरगी आहे, हिलाही पण मारलेलं आहे. पाटील साहेबांना वेळोवेळी मी सांगितलं होतं, जर पाटील साहेबांनी वेळेत जर आवर घातला असता ना या गोष्टीचा, तर आज माझ्या मुलींना, माझ्या लेकींना ही वेळ बघायची. आज माझ्या मुली दारूच्या कचाट्यात सापडलेल्या आहेत. माझ्या दारूमुळे माझ्या घरावर संकट आलेले, उद्या तुमच्या पण येईल. हा तालुका लवकरात लवकर आमदार साहेबांनी सुधारवला पाहिजे. आणि तर आता त्या गोष्टीवर थोडे थोडे कलम लावलेले आहेत. तर माझी आई वगैरे जे आहे ते पूर्णपणे फ्रॅक्चर आहे, हात वगैरे फ्रॅक्चर आहे, फुफ्फुसावर त्यांची छातीला सूज आलेली आहे. लघवीच्या ठिकाणी त्या मुलांनी लाता मारलेल्या आहे. अक्षरशः माझ्या आईला याच्यामध्ये
चारामध्ये चारामध्ये.
चरामध्ये पाडून ती बाई वरून बसलेली आहे, तोही फोटो माझ्याकडे आहे. आणि ती गावभर सांगत हिंडली का त्या दोघी जणी सासू सुनांनी मला चारात पाडून मारलं. म्हणजे एवढं खोटंपणा जर पोलीस स्टेशनला जर चालत जर असेल ना, तर याचा कुठेतरी विचार करावा लागेल. न्याय मिळवण्यासाठी जर एवढं जर रडावं लागत असेल, एवढं जर रक्त सांडत जर असेल ना, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाहीये, एवढंच मी सांगेल. तर मला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि जे काही पुढे प्रक्रिया होईल त्याच्यानुसार वाढीव कलम लावावे.
सदर
मागच्या 1.5 महिन्यापूर्वी मी ह्या गोष्टीला सजग केलं होतं DYSP साहेबांना, का DYSP साहेब ही बाई आम्ही जर हिच्यावर कोणी हिनं आमची तक्रार केल्यानंतर आम्ही जर पोलीस स्टेशनला जर गेलो तर ही बाई आमच्यावर बाई पण असल्याचा फायदा घेते. ती वेळोवेळी खोटे गुन्हे लावते. त्या बाईवर घरफोडीसारखे गुन्हे, त्या बाईवर म्हणजे तडीपार होण्याची वेळ आहे, तरी पण हे पोलीस स्टेशन तिला तडीपार का करत नाही हे माहीत नाही. आम्ही ती सर्रासपणे सांगत आहे, ती पोलीस स्टेशनला मी हप्ता देते, पोलीस माझं काही करू शकत नाही, पोलीस स्टेशनला हप्ता देते, पोलीस माझे करू शकत नाही. आता कोणत्या पोलिसाला हप्ता देते आम्ही बघायला नसतो. आणि जर हे ती खोटं बोलत जर असेल तर पोलिसांनी तिला आणून बाई आम्ही हप्ता घेतो का तुझा, आणि हप्ता जर घेत नसते तर तिचा आजपर्यंत इथपर्यंत 2 वर्षापासून व्यवसाय चालत कसा होता हे तुम्ही पण जाणकार आहात. अकोल्याची जनता सुज्ञ आहे. जर हप्ता घेत जर नसते तर तिचा 2 वर्ष व्यवसाय, दारू व्यवसाय चालला नसता. अक्षरशः
कोणकोणते कोणकोणते कलम त्यांच्यावर लागलेले आहेत आता?
त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत 118चा 1, 115चा 2, 351चा 2, 351चा 3, 3चा 5 आणि 352 अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल केलेले आहेत. आणि जी DYSP साहेबांना मी अर्ज केला होता, लेखी अर्ज केला होता, मी दारूबंदी खात्याकडे अर्ज केला होता, मी DYSP साहेबांना अर्ज केला होता. DYSP साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं की तुमच्यावर परतीनं खोटे गुन्हे जर दाखल केले तर मी तुमच्यावर खोटे गुन्हे तिचे दाखल होऊन देणार नाही, कारण ही मी पूर्वकल्पना DYSP साहेबांना दिली होती. ती त्याच गोष्टीचा फायदा घ्यायची.
सर आले.
आता माझं कुटुंब वाचायला मला पुढे यावं लागणार आहे, मी पुरुष आहे आणि ती बाई असल्यामुळं तिच्या सगळं काही चालून जात आहे.
मी पुरुष असल्यामुळं मी पुरुष असणं हा माझ्यासाठी गुन्हा होऊन बसलेला, माझ्या भावासाठी गुन्हा होऊन बसलेला. तो व्यक्ती एवढं बरं तेही जाऊ द्या, आमच्या गावात कधीच कधीच जातीवादाचं कधीच कारण घडलेलं नाहीये. आणि जे घडलं जरी असेल तर कैलास वाकचौरे यांनी ते आपसापसात मिटून घेतलेले आहे. कधीच जातीचं लोकात आम्हाला अडकून दिलेलं नाहीये कधीच. म्हणजे आजपर्यंत मला 32 वर्षात आठवत नाही का कैलास वाकचौरे यांनी आम्हाला आमच्या कळस गावात कधी जातीवाद घडवलाय किंवा आमच्या बौद्ध समाजाला कधी खाली लेखलेलं आहे. पण हा मुलगा दारू पिऊन कायम मराठ्यांची आई बहीण काढतो. हा मुलगा दारू पिऊन कायम मराठ्यांची आई बहीण काढतो. तर ते आता माझ्याकडे ते अर्धी क्लिप सुद्धा आहे. तो तो म्हणतो मी मराठ्यांच्या पोरींना घेऊन मी इकडे इकडे जातो, मी मराठ्यांच्या पोरींना घेऊन तिकडे तिकडे जातो. मी सांगू शकत नाही. त्याच्या अगोदरी पण तो जे बोलला ना तेही मी सांगू शकत नाही, कारण मला हा जातीवाद तणाव निर्माण करायचा नाहीये. आंबेडकर आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. मराठा समाज आणि बौद्ध समाज म्हणजेच पूर्वीचा महार समाज हा वेगवेगळा नाहीये, हा एकच आहे. पण यात जर असे विघ्न संतोषी जर घालत जर असेल तर तेच जर शब्द जर इतर कोणी जर ऐकला जर असता तर आमच्या गावात आज जातीवादाचं कारण मोठ्या प्रमाणात झालं असतं.
विचारायचं काय?
तर त्या गोष्टीची रेकॉर्डिंग सुद्धा हा कशा कशा प्रकारे शिवाय देतो, हा कशा कशा प्रकारे भावाला बोलतो, हा कशा कशा प्रकारे आईला शिवाय देतो, हे जर तुम्ही जर ऐकलं ना कधी तर तुम्ही स्वतःचे कान झाकून घ्याल. एवढ्या भयंकर प्रकारे हा शिवाय देतो. आमच्या लहान मुले आहेत, आम्ही घर सोडून जाऊ शकत नाही. तर लहामटे साहेबांनी, तुम्ही पत्रकार बंधू माझ्या विनंतीला मान देऊन आले, पोलीस स्टेशनमध्ये जे साहेब आहे DYSP साहेब यांनी मला न्याय द्यावा आणि हे प्रकरण हाताळावं. आणि त्या बाई जे आहे तिच्यावर एवढ्या प्रकारचे गंभीर गंभीर गुन्हे आहेत, घरफोडीसारखे, चोऱ्यासारखे, तर तिला हे तडीपार करण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि तिला जर तडीपारची ही बातमी जर कळस गावात जर आली तर पूर्ण कळस गाव हे आनंदित असणार आहे. कारण त्या बाईचा जो काही वापर जो आहे ना हा पूर्ण लहानपणा पोरापासून हा मोठ्या पोरापर्यंत माहीत आहे. तर त्या बाईला तडीपार करावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि आमच्यावर जे खोटे गुन्हे ते दाखल करणार आहेत ना त्याचाही विचार करावा.
सदर प्रकरणाला गाव पाठीशी घालतोय असं दिसून येतं तुमच्या बोलण्यातून नेमकं.
नाही, गावातले आमचे तरुण पोरं सुज्ञ. जेव्हा मी ती क्लिप दाखवली का मी मराठीच्या पोरींना असं असं करतो, तर त्यावेळेसच आमच्या गावातले तरुण पोरं जाब विचारायला निघाले होते, बाबा मराठीच्या पोरी म्हणजे बोलतो कोणतो कसा. पण मी जाऊन दिलं नाही. नाही म्हटलं तुम्ही त्याला एकांतात भेटून ह्या गोष्टी सावरा म्हटलं, आपल्याला जातीवाद गावात निर्माण करायचा नाहीये. त्यांना मी दाखवली, जे आहेत गावातले सुज्ञ पोरं त्यांना ती रेकॉर्डिंग पण मी सेंड केलेली आहे का हा मराठ्यांच्या पोरींवर कसं कसं बोलतो, मराठ्यांच्या पोरींना मी कुठं कुठे घेऊन जातो. म्हणजे जर तुम्ही दारू विकताय, तुम्ही पोलीस स्टेशनला जर हप्ते भरताय, तर तुम्ही काहीही कोणत्या समाजाबद्दल बोलू शकत नाही. का ज्या समाजाने आम्हाला नेहमी अंगा खांद्यावर खेळवलेले, मराठा समाजाने बौद्ध समाजाला कळसमधलं, ह्या कळसमधल्याच बौद्ध समाजाला अंगा खांद्यावर खेळवलेले आहे. आमचे ज्या ज्या वेळेस प्रकरणं झालेले आहेत त्यावेळेस कारभारी तबा वाकचौरे यांच्यासारखे सुज्ञ मंडळींनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. आणि अशा समाजात आम्ही ना तुष्ट घालू इच्छित नाही आणि अशा समाजाबरोबर आम्ही लढू शकत नाही. तो जो आमचा मोठा भाऊ आहे ते आम्हाला मोठ्या भावाशी लढायचं नाही. पण असे जे काही माणसं आहेत त्याला आज ग्रामपंचायतमध्ये बोलून पण त्याला ते गोष्ट ऐकून त्याला जाब विचारला पाहिजे, त्याच्याशिवाय ऐकून त्याला जाब विचारला पाहिजे.
ठीक.
काय घडलं नक्की?
माईक लावा.
करण्यात आली. माझ्या मम्मीला लय मारलं, आजीला पण लय मारलं त्यांनी. ते लोक चांगले नाही, ते मला तुमच्या घरात साप सोडील, तुम्हाला जिवंत नाही ठेवणार. आम्ही पोलिसांना नाही घाबरते, धमकी देते ते. मला भीती वाटते नाही.
काय झालं त्यावेळेस? तू प्रत्यक्ष दर्शनी होती त्यावेळेस काय घडलं नक्की?
ते मारलं त्यांनी.
तुझी काय इच्छा नेमकी?
मी भांडे घेऊन गेले होते तिथं. ते ते दारुडे माणूस तिथं होता उभं, तो मुतत होता तिथं. आणि ना मी त्याला विचारलं की तुम्ही इथं कोण आहे? मला अंधारात इथं दिसलं नाही मला. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही इथं काय करताय? मग ते दुसरे हे काळूभाऊ आला, मला म्हणे माझी जागा आहे, मी काही करीन. त्यांनी मला लय हाताला धरलं, कानाखाली मारली, खाली पाडलं. मी आरडले जरा. मग पप्पा आले, मग पप्पा ते पळून गेले तिकडे त्यांच्या घराकडं. मग पप्पा त्यांना जाब विचारायला गेले तर त्यांनी लगेच हाणायला सुरुवात केली.
डबल का नाही?